प्रेमाची परीक्षा (भाग एक). रमेश एक गरीब घरातील कष्टाळू मुलगा. तो लहान असतानाच त्याच्या बाबांनी आत्महत्या केली होती. कारण होतं ते चोरीचं. त्याचे बाबा एका कंपनीमध्ये वॉचमन म्हणून कामाला होते. एका रात्री त्याच कंपनीमध्ये चोरी झाली. कामाच्या हलगर्जीपणामुळे त्यांना कामावरून काढून टाकण्यात आले. चोरीत कदाचित तुमचाही हात असावा असे आरोपही त्यांच्यावर करण्यात आले. त्या बदनामीमुळे त्यांनी आत्महत्या केली होती. घरातली सर्व जबाबदारी मग त्याच्या आईच्या अंगावर पडली. शिक्षण कमी असल्यामुळे त्यांच्या आईला कुठे चांगलं काम मिळत नव्हतं. पण पडेल ते काम करून ती घर, रमेशचं शिक्षण सर्व काटकसरीने सांभाळत होती. नंतर एक ओळखीच्या माणसाने तिला एका प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये आया म्हणून कामाला लावले. ते हॉस्पिटल डिलिव्हरीसाठी स्पेशल होतं. एका ठिकाणी स्थिरता मिळाल्याने तिलाही ते काम खूप आवडले. त्यात पगारही वेळेवर होत होता. ती मनापासून डिलिव्हरीसाठी येणाऱ्या स्त्रियांची सेवा करत होती. तिची सेवा बघून प्रत्येकजण हॉस्पिटल सोडताना तिला काहीतरी देऊन जात होते. कधी पैसे, कधी फळे, कधी बिस्किटे, तर कधी मनापासून आशीर्वाद. त्यामुळे तिला थोडासा घर सांभाळायला आधार मिळत होता. आपल्या आईच्या कष्टाची रमेशला जाणीव होती. खूप शिकायचं आणि आपले बाबा ज्या AMB private लिमिटेडमध्ये वॉचमन म्हणून कामाला होते त्याच कंपनीमध्ये ऑफिसर म्हणून कामाला लागायचं आणि आईचं स्वप्न पूर्ण करायचं हे एकमेव त्याचं उद्दिष्ट होतं. म्हणून त्याने त्याचं पूर्ण लक्ष फक्त अभ्यासावर केंद्रित केलं. मुलीपासून दोन हात तो लांबच राहत होता. पण अजून किती दिवस? शेवटी एक मुलगी त्याच्या आयुष्यामध्ये आलीच. प्रेरणा तिचं नाव. नावाप्रमाणेच अगदी प्रेरणादायी होती ती. दिसायला सुंदर, नक्षीदार डोळे, नाजूक बांधा आणि तिचा मधुर आवाज. ती बोलायची ना तेव्हा समोरच्याला फक्त ऐकत राहावं असं वाटत होते. पूर्ण कॉलेज तिच्या मागे लागले होते, फक्त रमेश सोडून.
त्यामुळेच ती रमेशकडे खूप अट्रॅक्ट झाली होती. ती रमेशच्या मित्रांकडून तिने माहिती काढली तेव्हा समजलं की मी फक्त अभ्यास एवढंच त्याचं लक्ष आहे. आईचे स्वप्न, आईचे कष्ट जाणणारा रमेश तिला खूपच आवडला. ती दिवसेंदिवस त्याच्या प्रेमात पडत होती. त्यालाही ते तिच्या वागण्यावरून कळत होते, पण त्याने कधीच तिला रिस्पॉन्स दिला नाही. त्यात एक दिवस रमेशला श्वेता नावाच्या मुलीने भर कॉलेजमध्ये प्रेरणाच्या समोर प्रपोज केला. त्याने तो रिजेक्ट केला. माफ कर ताई म्हणून तो निघून गेला. पण तो निघून गेल्यावर प्रेरणाने श्वेताला चांगलंच झापलं. आमचं चालू आहे खूप आधीपासूनच, आमच्यामध्ये येऊ नकोस. तिचं ते बोलणं कॅन्टीनमधल्या बहुतेक सर्वांनीच ऐकलं. त्यामुळे पुढील काही तासातच रमेश आणि प्रेरणाचं चालू आहे याची चर्चा पूर्ण कॉलेजमध्ये होऊ लागली. ती चर्चा रमेशच्याही कानावर आली. मग त्याला राग नाही आला, कारण तोही तिच्यावर प्रेम करायला लागला होता. बस काही दिवसातच ते चांगले मित्र झाले आणि नंतर मैत्रीच्या नात्याचं प्रेमात रूपांतर झालं. आता ते कॉलेजमधले सर्वात प्रेमळ जोडपं होतं आणि त्यांचं प्रेमही तसंच होतं. त्याच्या वागण्यातून समोरच्याला त्यांचं एकमेकांवरचं प्रेम हे दिसत होतं. पण जसं त्याला समजले की प्रेरणा खूप मोठ्या बिझनेसमॅनची एकुलती एक मुलगी आहे, तेव्हा तो मात्र विचारात पडला. कुठे आपली 10 बाय 10ची खोली तर कुठे तिचा आलिशान बंगला. कुठे आपलं दोन वेळेचा डाळ भात तर कुठे तिचं रोजचंच शाही जेवण. कुठे आपले वर्षातून दोन जोड घेतलेले कपडे तर कुठे तिचे रोज बदलते नवीन कपडे. त्याला गरिबीची चीड येत नव्हती, कारण त्यातून तो एक दिवस बाहेर येणार याची त्याला खात्री होती. पण त्याला एकच भीती होती, ती म्हणजे प्रेरणा नक्की त्याच्याशी लग्न करेल का? का ती फक्त कॉलेज संपेपर्यंत साथ देईल?
तू का श्रीमंत निघालीस प्रेरणा? गरीब असतीस तर किती छान झाले असते. तो स्वतःच स्वतःशी बोलू लागला. तो काही दिवस प्रेरणाला इग्नोर करू लागला. तिला हे समजण्यात वेळ नाही गेला. एक दिवस त्याला गाठून त्याने त्याच्या अशा वागण्याचा जाब विचारला. मी खूप गरीब आहे तर तू खूप श्रीमंत. आपलं पुढे काहीच भविष्य दिसत नाही. मला माझ्या आईची सेवा करणारी मुलगी हवी. त्यामुळे प्रेमात पुढचं पाऊल उचलण्याच्या आधीच थांबलेलं बरं. एवढं बोलून तो निघून गेला. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो कॉलेजला येतो तेव्हा एका नजरेने तो प्रेरणाला शोधतो, पण ती कॉलेजला आलेली नसते. मी तीच असं मन दुखवायचं नव्हतं पाहिजे असा विचार त्याच्या डोक्यात येतो. कॉलेज सुटतं, तो घरी येतो, बघतो तर आई समोर खुर्चीवर बसलेली असते. इतक्यात किचनमधून प्रेरणा चहा आणून आईला देते. तिला बघताच त्याच्या मनात धडधड वाढते, कारण तिच्याबद्दल आईला त्याने काहीच सांगितलेलं नसतं. समोर रमेशला बघताच आई त्याला उद्देशून बोलते, आलास तू? किती वाट बघायची तुझी? ही प्रेरणा तुझी कॉलेजची मैत्रीण ना? कधी सांगितलं नाहीस मला. येऊन कधीची थांबली. तिला कसले तरी नोट्स पाहिजे. बाकी चहा मात्र छान बनवलास हा तू मुली. आई, तुम्ही आता बोला, मी निघते. आज नाईट शिफ्ट आहे ना म्हणून. एवढं बोलून रमेशची आई तिथून निघून जाते. जाताना रमेशच्या कानाला बोलते, छान आहे हां, आवडली मला. प्रेरणाने जरी तिची ओळख मैत्रीण म्हणून केली असली तरी आईला समजून गेले होते की नक्कीच त्यांचं नातं मैत्रीच्या पुढलं आहे. आई निघून गेल्यावर प्रेरणाने लगेचच रमेशला मिठी मारली. आता बोल, काय वाटतं, घेणार का नाही मी आईची काळजी? मी जर गरीब असते तरीही तू असाच वागला असतात का माझ्याशी? तू माझ्यावर प्रेम करताना श्रीमंती गरिबी बघून केलंस का? नाही ना? मग असा का वागतोस माझ्याशी?
माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे रे वेड्या, आणि माझ्या प्रेमाला या श्रीमंत गरिबीच्या तराजूत तोलू नकोस, समजलं? तिच्या बोलण्याने त्याला त्याची चूक समजली होती. तोही तिला घट्ट मिठी मारतो. माफ कर मला, तू पूर्ण समर्पणाने माझ्यावर प्रेम केलंस, पण मी मात्र कमीच पडलो. पण आता काहीही झालं तरी मी तुझ्याशिवाय लग्न करणार, तुझ्याशीच लग्न करणार. आपलं प्रेम टाइमपास नसेल. त्याचं प्रेम सुरू तर झालेलं, पण अजून खूप काही बाकी आहे. प्रेरणाच्या बाबांना समजल्यावर काय होईल ते नक्की बघा भाग 2 मध्ये लवकरच. धन्यवाद.